नमस्कार, मी तेजू आणि माझ्या gossips with teju या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत उपमा. उपमा बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे एक वाटी रवा, दोन टेबलस्पून तूप. हे तूप मी घरी बनवलेलं आहे आणि लवकरच तुमच्यासोबत मी हे तूप कसं बनवायचं घरी त्याची रेसिपी शेअर करेल. एक ते दीड टेबलस्पून शेंगदाणे, अर्धा टीस्पून मोहरी, दोन ते तीन मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. एक मीडियम आकाराचा कांदा स्लाइस करून घेतलेला आहे. थोडेशा कढीपत्त्याची पानं, अर्धा टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी स्वच्छ करून कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि पाणी. आपण गॅस चालू करून घेऊया. त्याच्यानंतर कढई त्याच्यावरती ठेवूया आणि थोडीशी हाय फ्लेम ठेवूया, म्हणजे कढई गरम होईल. कढई थोडीशी गरम झाली की त्याच्यामध्ये तूप ॲड करून घेऊया. तूप व्यवस्थित वितळले की त्याच्यामध्ये आपण रवा टाकून घेऊया आणि तो छान असा लाल कलर येईपर्यंत त्याला भाजून घेऊया. सुरुवातीला थोडासा हाय फ्लेमवर रवा भाजून घ्यायचा. रवा भाजत आल्यानंतर लो फ्लेमवर थोडासा त्याला भाजू द्यायचा आणि कलर थोडासा त्याला लाल येऊन द्यायचा, करपवायचा नाही तो. आता मी गॅसची फ्लेम कमी केली आहे. रवा भाजताना नेहमी तो हलवत राहावा, नाहीतर खालून जळू शकतो तो. बघा, रव्याचा कलर चेंज होत आलाय, तो पांढरा दिसत नाहीये, थोडासा लालसर दिसायला लागलाय. अजून एक दोन तीन मिनिटं आपण त्याला भाजून घेऊया. रवा आपला छान प्रकारे भाजलेला आहे, तो आता आपण काढून घेऊया. रवा आपण काढून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण एक टेबलस्पून तूप टाकूया. मगाशी आपण दोन टेबलस्पून तूप घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून आपण रवा भाजण्यासाठी वापरला आणि एक टेबलस्पून आपण तडका मारण्यासाठी वापरणार आहोत. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण मिरच्या टाकणार आहोत. कढई जास्त गरम झालेली असेल तर गॅसची फ्लेम थोडी कमी करून घ्यावी. त्याच्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे आधीच भाजलेले शेंगदाणे असतील ते देखील तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. यामध्ये आपण कांदा ऍड करतोय आता. ह्या सगळ्यांसोबत शेंगदाणे पण व्यवस्थित भाजत राहतील.
आता कढीपत्ता देखील आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. गॅस थोडासा वाढवून घेऊया. आता आपला तडका मस्त भाजलेला आहे. यामध्ये मी भाजलेला रवा ऍड करते. मस्तपैकी मिक्स करून घेऊया आपण. हे व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपण याच्यामध्ये पाणी ऍड करूया. मी एक ग्लास पाणी घेतलेला आहे. एक वाटी रव्यासाठी मी दोन ग्लास पाणी ऍड करते. पाणी ऍड केल्यानंतर लगेच आपण मीठ देखील ऍड करून घेऊया आणि एक दोन मिनिटं आपण त्याला मस्त शिजू देऊया. आता आपलं पाणी आटलेलं आहे. आपण त्याला कमी गॅसवर थोडंसं झाकण ठेवून शिजू देऊया, म्हणजे रवा छान फुलतो. आता आपला उपमा तयार आहे आणि मस्त छान फुललेला देखील आहे तो. मी पांढरा उपमा बनवलेला आहे, पण तुम्हाला पिवळा जर का आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तडक्याच्या वेळेस हळद ऍड करू शकता. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया. आपण उपम्याला कोथिंबीरने गार्निशिंग करूया. तुमच्याकडे झिरो नंबरची बारीक शेव असेल तर त्याने तुम्ही गार्निश करू शकता. तर तयार आहे चमचमीत असा आपला उपमा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. बाय.